आला श्रावण महिना, आला श्रावण महिना, बेलाची धूम लई हाय ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धूम लई हाय ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. सार घरदार बाई करतया शिव शिव, शिव भेटीसाठी आतुरला माझा जीव. सार घरदार बाई करतया शिव शिव, शिव भेटीसाठी आतुरला माझा जीव. शिव गौरी नंदना भेट तुम्ही मला द्याना, शिव गौरी नंदना भेट तुम्ही मला द्याना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना बेलाची धूम लई हाय ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आपण आणू ग बाई गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालूया बाई ब्रह्मांडाच्या धनी. आपण आणू ग बाई गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ग ब्रह्मांडाच्या धनी. संग आहे हो त्यांच्या, संग आहे हो त्यांच्या जगताची जीवना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धूम लय हाय ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. महादेवान बाई पावन केले लिंग, त्या लिंगाचा बाई करू नका तुम्ही भंग. महादेवान बाई पावन केले लिंग, त्या लिंगाचा बाई करू नका तुम्ही भंग. कथा महानंदाची, कथा महानंदाची डोळ्यान तुम्ही पाहना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धूम लई हाय ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्या मंदिर गर्दी झाली हो भक्तजनाची. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्या मंदिर गर्दी झाली भक्तजनाची. श्रद्धा भाव भक्तीनं, श्रद्धा भाव भक्तीनं दर्शन तुम्ही घ्याना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिमा, आला श्रावण महिना बेलाची धूम लई हाय ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा.